नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता आपण कढीची सिरीज सुरू केलेली आहे, तर त्यामध्ये आपण खूप विविध प्रकारच्या कढी बघणार आहोत, कढींच्या रेसिपीज बघणार आहोत. तर मी नुकतीच तुमच्यासोबत दह्याच्या कढीची रेसिपी शेअर केली आहे. सध्या आंब्याचा सीझन सुरू आहे, कच्च्या कैऱ्यासुद्धा मार्केटमध्ये अजूनही मिळत आहेत. तर मी आज तुमच्यासोबत कच्च्या कैरीच्या कढीची रेसिपी शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी इथे कुकरमध्येच वरण भात लावलेला आहे आणि वरण भातासोबतच एक कच्ची कैरी मी ठेवून दिलेली आहे. म्हणजे वरण भातासोबतच ही कच्ची कैरी जी आहे तीसुद्धा उकडल्या जाईल, वाफवली जाईल. तर छान अशी ही उकडलेली होती कच्ची कैरी, बघू शकता. थंड झाल्यानंतर मी मग अशा पद्धतीने त्याचे साल काढून घेतले आहेत आणि त्याचा जो गर आहे सालीला लागलेला आणि त्या कोईला लागलेला जो गर आहे तर तो काढून घ्यायचा आहे चमच्याच्या साहाय्याने. तर ही जी कच्च्या कैरीची कढी आहे खूप छान वाटते खायला, आंबट गोड तिखट चवीची ही कढी तयार होते. आपण नेहमी दह्याची कढी करत असतो, पण कधीतरी अशा प्रकारची कच्च्या कैरीची कढीसुद्धा तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कारण मी सुद्धा तयार केली तर खूप छान ही कढी तयार झालेली होती. तर संपूर्ण गर मी काढून घेतलेला आहे आणि आता मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेतलं. त्यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि 5 ते 6 पुदिन्याचे पानं घातले आहेत आणि 1 चम्मच बेसन घातलेला आहे. थोडं पाणी घालून हे मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. पुदिन्याचे पानं घातल्यामुळे कढीची चव पण खूप मस्त येते. तर छान स्मूथ अशी ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे मी. आता एका बाउलमध्ये मी ट्रान्सफर करून घेत आहे. आवश्यक तेवढं पाणी घालून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्येच मी चवीनुसार थोडं मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे आणि चवीला गूळसुद्धा घालून घेतला आहे. कारण कैरी किती आंबट आहे त्यानुसार तुम्ही गूळ किंवा साखर घालू शकता. ह्यामध्ये त्याचं प्रमाण जे आहे ते थोडं कमी जास्त करू शकता.
तर गॅसवर मी एक भांडं ठेवलं, त्यामध्ये थोडं तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर मी गॅससुद्धा बंद केलेला होता, कारण तेल छान कडकडीत तापलेलं होतं. त्यामध्ये आता जिरं, मोहरी आणि मेथीदाणे घातले आहेत आणि हा मी इथे मिरचीचा ठेचा घातलेला आहे. तर ह्या मिरचीच्या ठेच्यामध्ये मिरच्या, लसूण आणि कढीपत्ता, कोथिंबीर घातली होती. तर ते मिक्सरला जाडसर बारीक करून मी ते घातलेलं आहे आणि पाव चम्मच हिंग घातला आहे. त्यानंतर आता हे जे कैरीचं मिश्रण होतं तर ते घालून घेतलेलं आहे आणि पाणी घालून एकदम सैलसर पातळसर ही कढी तयार करायची आहे. मला थोडी घट्ट वाटली तर त्यामुळे मी आणखीन ह्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे, कारण घट्ट कढी छान नाही वाटत खायला, तर थोडी सैलसर पातळ अशी कढी छान वाटते. ज्याप्रमाणे आपण दह्याची कढी करतो अगदी त्याच पद्धतीने मी ही आंब्याची कढी तयार केलेली आहे आणि चवीला इतकी अप्रतिम झाली होती की तुम्ही नक्कीच करून बघा ह्या प्रकारची ही कढी, आंब्याची कढी. आंबट गोड तिखट चवीची ही छान अशी कच्च्या कैरीची कढी तयार झालेली होती. कच्च्या कैरीच्या कढीची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढल्या भागात आपण कुठली कढीची रेसिपी बघणार आहोत तर त्यासाठी तुम्ही चॅनलवर कनेक्ट राहा आणि बघत राहा. धन्यवाद.